आपण पाहत आहोत.
बंद आहे, बंद. हो हो दादा, रस्ता बंद आहे.
खेडमध्ये मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीला पूर. रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्याचा ऑरेंज अलर्टचा इशारा. खेडमध्ये मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीला पूर. खेड शहराच्या बाजारपेठेत जगबुडी नदीचं पाणी. नाना-नानी पार्क, मार्केट परिसर, सुर्वे इंजिनिअरिंग, दापोली नाका रोड, गांधी चौक, त्याचबरोबर भाजी मार्केटमध्ये देखील शिरलंय पुराचं पाणी. काही व्यापाऱ्यांनी आधीच आपला माल सुरक्षित ठिकाणी हलवलेला आहे. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून प्रशासनाचं नागरिकांना सावधानता बाळगण्याचं आवाहन.
आपण पाहत आहोत.
बंद आहे, बंद. हो हो दादा, रस्ता बंद आहे.